नमस्कार भावानो, काल मला एक फोन आलता आणि तुम्ही कमळाला मतदान करा म्हणून मला फोन लावले. मी त्याला सरळ सांगितलं, बाबा, जी लोक देश बरबाद करणार आहेत त्यांना मी मतदान करणार नाही. मला बी लेकरं बाळं आहेत, संसार आहे, दुनियाची महागाई वाढून ठेवले. बाजारात गेलं तर 500 रुपये पूर्ण झाल्यात भाजीपाल्याला. असलं कुठं असते का? आमच्या भारतामध्ये एवढी महागाई कवाच नव्हती बाबा. असली महागाई वाढून ठेवले का? अरे खायचं म्हणलं तर विचार करावं लागले. कुठं हाटलात गेलं तर चहा घ्यायचं, बिस्किट पुडा घ्यायचं म्हणलं तर एवढं बेकार कंडिशन करून टाकले का बाबानो? मी म्हणलो, बाबा नाही बाबा, आता नाही. कमळाला मतदान करून माझे लेकरं बाळं मी उपाशी मारणार नाही. बघूत पुढच्या बारीस, एवढी बार तर नाही बाबा. त्यानं फोनच ठेवला कट. मग माझी तुम्हाला विनंती आहे, एवढी बार करू नका, पुढं बघा. आणि हे कमळाला हटवल्याशिवाय आपल्या जीवनात सुख येणार नाही. 2014पासून नोटबंदी, GST, काईन काईन लावून का पार कड लावून टाकले बघा, समजायचे बरबाद करून टाकले सगळं. गोरगरिबाचं तर जगणंच मुश्किल केले. आणि वंगडे ढान ती डुकरं खायचे तांदूळ आणि डुकरं खायचे गहू देऊ लागले आणि ती दिलं म्हणून डेंगा वाजू लागले. अरे काय रे तुमची जिंदगी? अरे ते डुकरं खायचे तांदूळ आणि डुकरं खायचे गहूच खायला जन्मला का तुम्ही? सांगा. नका बाबा नका, एवढी वार नका. बघा, लेकराबाळाचा विचार करा, लेकराबाळाच्या भविष्याचा विचार करा. ट्युशनला हजारो रुपये फीस घेऊ लागले, शाळामध्ये हजारो रुपये फीसा घेऊ लागले. आपल्या काळामध्ये होतं का असं ट्युशन? आपली बी लेकरं IAS, IF, collector, doctor झालेच का नाही? तेव्हा कुठं असलं होतं? जेव्हापासून हे मोदी आले, सगळं विकून टाकले, काय ठेवलं नाही. एवढी बार ह्याला हटवा आणि देश वाचवा. तुम्हाला माझी कळकळीची विनंती, देश वाचवा बाबा, देश वाचवा.